पवित्र अशा श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीने सिद्धेश्वर तलाव परिसरात बेलाच्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमात विविध राजकीय पक्षांचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन हरित सोलापूरचा संदेश दिला. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख महेश dharashivkar, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, मनसे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, बहुजन समाज पक्षाचे देवा उघडे, जनता बँकेचे संचालक अमोल काळके, सोनार समाजाचे सुधाकर शहाणे, सामाजिक कार्यकर्ते संजय शिंदे, यशोवर्धन वेणेगुरकर, मनसे विद्यार्थी सेना जिल्हाप्रमुख अभिषेक रमपुरे, विनोद पाटील, नाना कळसकर, दीपक गायकवाड, यलप्पा पुजारी आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमांतर्गत एकूण 11 बेलाची झाडे ट्री गार्डसह लावण्यात आली, ज्यामुळे परिसर अधिक हरित आणि धार्मिकदृष्ट्या पवित्र बनेल. विशेष म्हणजे ट्री गार्डसाठी लागणारी जाळी श्री सुनील रिक्के यांनी मोफत उपलब्ध करून दिली. याबद्दल उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने त्यांचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले. या उपक्रमातून सर्वांनी हरित सोलापूर, स्वच्छ सोलापूरचा संकल्प करत पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला.
आज श्री सिद्धेश्वर तलावाचा जो पदपथ आहे या ठिकाणी सर्वच या ठिकाणी असलेले मान्यवर कळके साहेब आहेत, देवा उघडे आहेत, हे साहेब आहेत, प्रताप भाऊ आहे, शहाणे साहेब आहेत, आमचं यशोधन आहे, आबी आहे, विनायक अण्णा आहेत, या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. आणि या कामी सिद्धेश्वर मंदिराच्या इथं जी माळी वगैरे आहेत, यल्लप्पा पुजारी असू ते त्यांचं नाव माहीत नाहीत, परंतु या सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. नागरिकांना आम्ही विनंती करतो की या ठिकाणी लावलेल्या झाडाला तुम्हाला शक्य होईल तेव्हा पाणी घाला, बाकीचं काम माळी करेलच. परंतु या कामी अजून एक नाव राहिलं की सुनील रिक्के यांनी जाळीसाठी ही जी जाळी आहे ही जाळी दिलेली आहे आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन हे स्वतः ट्री गार्ड बनवलेले आहेत. तर या कष्टाची जाणीव ठेवून सर्व भक्तांनी या झाडाचं संगोपन करावं व ही बेलाची जी पानं आहेत ती जे आपण पाणी घातलं तर सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी बेलाचं पान जाईल अशी मला श्रद्धा आहे.
आपल्या महेश भैयाची कार्यपद्धतीच अशी आहे की जिथं कमी आहे तिथं आम्ही. त्यामुळं सांगतो, ह्या परिसरात झाडं असतील पण बेलाच्या झाडाची कल्पना ही भैयाच्या डोक्यात येऊ शकते अशी मला पूर्णपणे खात्री आहे. आणि खरंच त्यांचं योगदान आणि काम ही करण्याची पद्धत एकदम विलक्षण आणि प्रेमळ आहे. तर या झाडाला नक्की हे होईल आणि सिद्धेश्वर चरणी हे बेलाचे पानं पोचतील अशी अपेक्षा करतो.
ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांच्या ह्या जे तलाव आहे, तलावाच्या बाजूनं आमच्या शहरभून भैयाच्या माध्यमातून अनेक वर्षाला आम्ही स्वच्छता मोहीम तर राबवतोच, परंतु भैयाने बेलाची झाडं तिथं व्यायामाला येणारे सर्व पक्षाचे आहेत, सिद्धेश्वर भक्त लोक आहेत, त्या भक्त लोकांच्या हस्ते बेलाचे रोपं लावलेले आहेत. देवा उभं आहेत, आमचे मित्र आहेत सगळे, संजय दादा शिंदे आहेत, शहाणे आहेत, आपले विनायकांना महेंद्रकर, सर्व सिद्धेश्वर भक्तांच्या वतीनं ह्या परिसर चांगल्या पद्धतीनं हे परिसर चांगला राहिला पाहिजे.